नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळात. तर मंडळी बघा, इथं आपण एक बोर्डवर षटकोनाची आकृती काढलेली आहे आणि या आकृतीचे आपल्याला तीन समान भाग करायचे आहेत, म्हणजे तीन समान भागामध्ये या आकृतीची विभागणी करायची आहे. तर तुम्ही कितीही त्याच्यामध्ये रेषा ओढू शकतात आणि कसेही भाग करू शकतात, मात्र ते तीनही भाग समान असले पाहिजेत आणि तीनच असले पाहिजेत, तीनपेक्षा जास्तही नाही आणि कमी नाही. तर बघू कुणाला याचं उत्तर सापडतंय. प्रत्येक विद्यार्थी इथं प्रयत्न करून बघणार आहे. तर चला, कोण येते आधी? तर स्वाती आली बघा. बघू आता स्वाती काय करते. स्वातीने बघा आता कसे भाग केलेत आपण. झालेत का स्वाती तीन समान भाग? बघा, वरचे आणि खालचा भाग दोन्ही समान आहेत, पण मधला जो भाग आहे तो समान नाहीये. काय हरकत नाही, ते रेषा पुसव. स्वातीने छान प्रयत्न केलाय. आता श्रुती आली, बघू श्रुती काय करतीये. तीन समान भाग करायचे श्रुती. हा बघा, श्रुतीने वर एक रेषा ओढली आणि खाली एक. वरचा एक भाग आणि खालचा एक भाग समान आहेत, पण मधला भाग समान आहे का? नाही. काही हरकत नाही, प्रयत्न छान आहे. वैष्णवी आली बघा. आता वैष्णवी बघू आपण कसे भाग करतीये. तीन. वैष्णवीने अर्धवर्तुळ काढलंय. बघा, तुम्ही कशीही कल्पना करू शकतात, कसंही डोकं लावू शकतात, हा त्याला काही बंधन नाही. दोन अर्धवर्तुळ केले तर बरं, हां, आणि तिसरं सुद्धा अर्धवर्तुळ केले. तीन अर्धवर्तुळ झाले, पण मध्ये सुद्धा एक भाग आहे ना त्याचा. तीन भाग झाले, पण मधला सुद्धा चौथा भाग झाला आहे का नाही? पण प्रयत्न छान होता बरं का. आता वेदिका आली. वेदिका बघू आता या आकृतीचे तीन समान भाग करतीये किंवा नाही. बघा, वेदिकाने सुद्धा तशाच दोन रेषा ओढवल्यात. तीन समान भाग इथं झालेले नाहीत. काही हरकत नाही, छान प्रयत्न आहे. यापुढची विद्यार्थिनी आता राधा. तर राधा बघू या आकृतीचे समान भाग करते किंवा नाही. बघा आता राधा कशी भाग करते याचे. किती भाग झाले त्या आकृतीचे? वा, या आकृतीचे 6 भाग झालेत राधा. किती? 6. आपल्याला किती करायचे आहेत? 3 भाग. आता यातच राधाने जे 6 भाग केलेत यातच उत्तर लपलेलं आहे, कारण राधाने किती केले तर 6 केले, तर आपल्याला किती करायचे? 6च्या निम्मे करायचे. आता यातच उत्तर लपलंय. बघू आता पुढं कुणी प्रयत्न करून बघतंय का. आता बघा, डोकं लावा जरा, निरीक्षण करा आकृतीचा. हा, आता यापुढची विद्यार्थिनी आहे सलोनी. 3 भाग करायचे सलोनी तुला बरोबर.
तुम्ही कशाही आणि कितीही रेषा ओढू शकतात, मात्र भाग तीनच झाले पाहिजेत. किती भाग झाले त्या आकृतीमध्ये? एकूण 4 भाग झालेत, आहे का नाही? तर आपल्याला किती करायचे आहेत? फक्त 3 करायचे आणि ते सुद्धा समान असले पाहिजेत. काही हरकत नाही, छान प्रयत्न आहे. यानंतर आली बघा आता रोहिणी. तर रोहिणी बघूया आकृतीचे कशा प्रकारे 3 भाग करतीये. रोहिणीने सुद्धा याच्यामध्ये त्रिकोण काढलाय, पण इथं 3 भाग नाही. किती भाग झालेत रोहिणी?
4.
4 झालेत. आपल्याला 3च करायचे आणि जे की समान असले पाहिजेत. यापुढची विद्यार्थिनी आहे देवयानी. आता देवयानी बघू कशा प्रकारे या आकृतीचे 3 भाग करतीये. वा वा, शाबास. देवयानीसाठी टाळ्या वाजवा एकदा. तर बघा, देवयानीने या आकृतीचं बरोबर उत्तर शोधलेलं आहे. देवयानीने काय केलंय, या आकृतीचे 3 समान भागामध्ये विभाजन केलंय. तर देवयानीचं खूप खूप कौतुक. देवयानीसाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवा रे, वाजवा. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत अशा प्रकारचे खेळ शेअर करत जा, जेणेकरून त्यांच्या बुद्धीला चालना भेटत जाईल. आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.